समोर खोल दरी आणि इथून खाली टाकले गेलेले ते गद्दार, विश्वासघातकी शत्रू. इथून कोसळणारा कोणीही परत आला नाही. असं म्हटलं जातं की शिवरायांनी कोणाला टकमक टोकावरून फेकलं नाही आणि संभाजी महाराजांनी एकही गद्दाराला सोडलं नाही. आणि हा गड इतका भव्य, अभेद्य उभा करणारा कोण, तर तो म्हणजे हिरोजी इंदुलकर. त्यांच्या कुशलतेने हा गड घडला. राजमहल, दरबार, तटबंदी, प्रत्येक गोष्टीत एक अचूकता, एक नियोजन. राजदरबाराच्या भिंतीवर उभं राहून बोलणाऱ्या महाराजांचा आवाज मागे बसलेल्या मावळ्यापर्यंत पोहोचायचा. आवाज परावर्तनाचं हे अद्भुत शिल्प त्यांच्याच बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. आणि शेवटी आम्ही आलो त्या जागेवर जिथे शिवराय आजही चिरविश्रांती घेत आहे. समोर पाहिलं आणि नकळत मन नतमस्तक झालं. ही फक्त समाधी नाही, ही आपल्या अस्मितेची, आपल्याला लाभलेल्या या स्वराज्याच्या वारशाची साक्ष आहे. शेवटी आपलं कर्तव्य एकच, या गडाला, या वारशाला आणि या स्वराज्याला जपायचं. गडाच्या भिंतीवर कोरलेले हे शब्द, प्रत्येक शिलालेख काहीतरी सांगतो. ही अक्षरं नाहीत, या काळाचा दस्तावेज आहे. इथं आलो, पाहिलं, अनुभवलं, पण आपण काही मागं टाकलं का? नाही. आम्ही आमच्या बाटल्या आणि कचरा कचरा पेटीतच टाकला, कारण हा गड आपला आहे, त्याला स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी. शेवट रायगडला इथे आलो, इतिहास अनुभवलो, पण मन अजूनही मागेच अडकून पडलंय. ही वास्तू, हे भव्य दरवाजे, हा संपन्न वारसा, हे सगळं पुढच्या पिढीसाठी जपायचं आहे. आणि हे जपण्यासाठी इतिहास समजून घ्यायचा, त्याचा आदर करायचा आणि गड स्वच्छ ठेवायचा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.